आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार रोजी छत्रपती संभाजीनगर चेलीपुरा ओबीसी नेते कचरू वेंजळकर यांच्या प्रदेश कार्यालय येथे सकल ओबीसी विजे एन टी संघटना पदाधिकारी हरिभक्त पारायण बाबा महाराज खाडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. यावेळी ओबीसी नेते ससो खंडाळकर, रामभाऊ पेरकर, प्राध्यापक राठोड सर, ॲडव्होकेट महादेव आंधळे, विष्णूजी वखरे, ओबीसी नेते संघटनेचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट गजानन क्षीरसागर, वंचित सत्यशोधक ओबीसीचे नेते महेश निनाळे, मिर्झा अब्दुल कयूम, तेली पंच कमिटी अध्यक्ष रमेश क्षीरसागर, सिटी इंडिया न्यूज चॅनलचे हेड गणेश चौधरी सर, श्री नारायणजी दळवी, औरंगाबाद तेली समाज औरंगाबाद अध्यक्ष रमेश उचित, प्रदेश तेली महासंघ सहसचिव भगवान मिटकर, तेली सेना प्रदेश अध्यक्ष doctor Ranbaware sir, advocate Yogesh Mitkar, Jagdish Nandarkar, Vilas R Chandane, Ashok Lokhande, Santosh Gadekar, Ashok Raut, Abdul Sattar, Mehboob Shaikh, Abdul Khar, Abdul Hafiz, Zumbarlal Bhaurao, Kailas Mitkar, Gayatri Chaudhari शेळकेताई. यावेळी आरक्षण संदर्भात पुढील रणनीती, ओबीसी व इतर समाजातील सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, उद्योग याविषयी ठराव घेण्यात येऊन ओबीसी चळवळ आक्रमकपणे राबवण्यात येणार आहे. यावेळी अनेक मान्यवर ओबीसी नेते यांनी आपले विचार व्यक्त केले.
दोन सप्टेंबरचा जी आर रद्द.
Bogus certificate, bogus certificate.
कुणबींची घुसखोरी थांबलीच पाहिजे. कुणबींची घुसखोरी थांबलीच पाहिजे.
मराठ्यांनी म्हणा, मराठ्यांनी म्हणा, मराठ्यांची घुसखोरी, मराठ्यांची घुसखोरी, मराठ्यांची घुसखोरी.
बेकायदेशीर जी आर.
आज सकल ओबीसी समाजाच्या तर्फे आज इथं एक बैठक घेण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी जो जी आर काढलेला आहे तो जी आर रद्द करण्यात यावा यासाठी आज ओबीसी सकल ओबीसी समाजाने बैठक घेतलेली आहे आणि यामार्फत आम्ही शासनाला एक इंटिमेशन देऊ इच्छित आहोत की तुम्ही मराठ्यांना आरक्षण द्यायचं द्या, आम्हाला त्याचा विरोध नाही, पण ओबीसीतूनच त्यांना आरक्षण पाहिजे ही जी त्यांची मागणी आहे याला आम्ही कडाडून विरोध करतो. आणि आजपर्यंत ओबीसी समाज हा शांततेच्या मार्गाने आणि संविधान मार्गाने आंदोलन करणार आहे आणि यापुढे जर गरज पडली तर आम्ही न्यायालयाने लढा सुद्धा लढणार आहोत. यामुळे आम्ही आता येणाऱ्या काळात मोठं निवेदन देणार आहोत आणि त्याचप्रमाणे कायदेशीर कारवाई सुद्धा करणार आहोत. सकल ओबीसी समाज आता जागा झालेला आहे आणि कुणी या आणि ओबीसीच्या ताटात जेवा ही जी संकल्पना आहे याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि महाराष्ट्र सरकारने होशमध्ये येऊन हे जे जी आर काढलेले आहेत ते तुरंत रद्द करण्यात यावे अशी मागणी मी करते. जय सकल ओबीसी समाज, जय मंडल, जय भीम, जय संविधान.
सकल ओबीसीचा,
एकाच पर्व, एकाच पर्व, एकाच पर्व.
नारायण खाडे या ठिकाणी हा जो ओबीसीसाठी आम्ही लढा लढवलेला आहे तो आम्ही सिद्धीस नेऊ आणि आम्हाला त्याच्यापासून आम्हाला उपयोग आला पाहिजे, नोकऱ्या लागल्या पाहिजे, आमच्या लेकराबाळाचं सुख समाधान या ठिकाणी सरकारनं केलं पाहिजे, एवढीच आम्ही प्रार्थना करू सरकारला. म्हणून एवढं बोलून.
आज या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सकळ ओबीसी समाज छत्रपती संभाजीनगरच्या ज्या राज्य लेवल कार्यरत ज्या संघटना आहे त्यांचे सर्व पदाधिकारी व अध्यक्ष यांची या ठिकाणी एक ओबीसीची चळवळ आणि आरक्षण आणि ओबीसीच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्या संदर्भामध्ये आज माझ्या प्रदेश कार्यालयावर या ठिकाणी एक मीटिंग आयोजित करण्यात आली होती. आणि या मीटिंगसाठी या संभाजीनगरमधील सर्व ओबीसी समाजातील ज्या संघटना आहेत, V J N T, N T व इतर समाजातील सर्व प्रमुख व सर्व मान्यवर अध्यक्ष सचिव या ठिकाणी व आमच्या तेली समाजातील मान्यवर सर्व संघटनेचे अध्यक्ष सचिव या मीटिंगसाठी उपस्थित होते. या मीटिंगमध्ये आमचा उद्देश एवढाच होता की आत्ता जे आरक्षणाचा जो मुद्दा आज चालू आहे, तर आरक्षण हा जरी मुद्दा चालू असला परंतु आमची महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी ओबीसी समाजातर्फे एक विनंती आहे की जे एकोणीस महामंडळं या ठिकाणी शासनानं घोषित केलेलं आहे त्या एकोणीस महामंडळाला खडकू सुद्धा त्याच्यामध्ये नाही आहे. तर असं मानायला हरकत नाही की त्या रिकाम्या पाण्याच्या टाक्या आहे. इकडं ओबीसी समाज बांधवांच्या ज्या मंडळाला एक ताण लागलेली आहे, परंतु आम्हाला काहीच केलं नाही. आपल्याला सगळं माहीत आहे की लहान बाळ बी भूक लागली तर ते रडल्याशिवाय आई पाजत नाही. तर आम्ही आमचं हे सरकार हे आईसारखं आहे आणि ओबीसी समाज हा पहिल्यापासून या सरकारच्या भक्कमपणे पाठीशी आहे. आज या ठिकाणी जे निवडून आले किंवा जे सरकार त्यांचं केंद्रामध्ये आहे, जे महाराष्ट्र शासना महाराष्ट्रामध्ये आहे, ते केवळ ओबीसी मुळे आहे. तर आमचा हक्क सगळ्यात पहिली या शासनावर, महाराष्ट्र शासनावर आणि केंद्र शासनावर हा ओबीसीचा पडतो. आम्हाला माहिती आहे की मराठा समाज हा आमचा मोठा बंधू आहे. ते त्यांना तीन आरक्षण असून सुद्धा की जे आमचे जे छोटे मोठे की जे उपनगराध्यक्ष आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे, तुमचं आमदार आहे, खासदार आहे, छोटे आमचे त्याच्यामधून येतात, त्यांना भेटतात, ते सुद्धा यांना सहन होत नाही. आणि राजकीय आरक्षण त्यांना तर नाही आहे, पण राजकीय आरक्षणासाठी आज आमच्या या ओबीसी समाजामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न या माध्यमामधून चालू आहे. तर मी सरकारला एवढीच विनंती करल की जे आमचे एकोणीस महामंडळं तुम्ही दिलेले आहेत, त्यांना लवकरात लवकर या ठिकाणी जसं त्यांच्या मंडळाला दिलं की आमच्या प्रत्येक मंडळाला एकोणीस पाच हजार कोटी त्यांनी देण्यात यावे. त्यांच्यासारखं जे आज पुण्याला इकडं तिकडं त्यांचे जे मोठमोठे वसतिगृह आहेत, मोठमोठाले त्यांचे ऑफिस आहे, त्या धर्तीवरच आमचे सुद्धा ऑफिस ओबीसी महामंडळाचे व्हावे. त्याच्यानंतर त्यांना त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी त्या ठिकाणी नेमण्यात यावे. आणि विशेषतः की आज गेल्या पंचवीस दहा पंधरा वर्षामध्ये हे पंचवीस हजार कोटी त्या मंडळाला तिकडं मिळाले, मिळव आम्हाला त्याच्याबद्दल काही वाद नाही, पण आम्हाला त्या मानानं काहीच तिथे तिकडं मिळालेलं नाही आहे. तर आम्ही आज या ठिकाणी जरी हा ओबीसी समाज हा अहिंसावादी असला आणि तो आपल्या पोटापारतात कुठं जात नाही, परंतु आज आमच्यावर जरी वेळ आलेली आहे, आम्ही आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि पुढं महानगरपालिका इलेक्शन आहेत, नंतर हे पण आहेत, एक यानं एक जत्रेना देव म्हातारी म्हातारा होत नाही, त्याप्रमाणे सरकारने या गोष्टीचा विचार करावा. आणि ओबीसीच्या ज्या आज ही चळवळ आज या ठिकाणून चालू झाली ती नक्कीच आज एक ठिणगीच्या रूपानं ती कधी मोठं भडक्यामध्ये उडल याचं शासनाने जरूर दखल घ्यावी, एवढंच मी शासनाला सांगतो. आणि ओबीसीच्या मागण्या आज या ठिकाणी ज्या आम्ही मांडलेल्या आहेत त्याची दखल या ठिकाणी घेण्यात यावी, एवढंच मी या सरकारला सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. मी कचरू कारभारी वेळंजकर, प्रदेश तेली महासंघ कार्याध्यक्ष.